हिरा, जसं आपण खाणीतून एखादा हिरा शोधून काढतो तसा गमा वाघमोडे म्हणून माळशिरसचे त्यांच्याकडून हा मला हिरा त्यांनी दिला आणि त्याच्यानंतरच खऱ्या अर्थाने सुंदर एक नावारूपास आलाय. खूप छान पळतोय, भारी वाटतंय आणि मुंबई सुद्धा गाजवतोय. घाट तर गाजवतोय पण मुंबई पण गाजवतोय. आज छान वाटलं, गाडी विजयी झाली.
निंबाळकर सरांचा, अरे निंबाळकर सरांचा.
मुंबईमध्ये पब्लिकला पळणं किंवा पब्लिक मुंबईमध्ये दाब जास्त असतो पब्लिकचा, त्याबद्दल काय सांगशाल?
नक्कीच पब्लिकच्या साईडला होता बिनजोडचा बेताज बादशाह आणि पब्लिकचं बिताड, महाराष्ट्राचा आतापर्यंतचा पब्लिकला पळणारा नंबर 1चा बैल म्हणून ज्याला ओळखलं जातं ते आमचे मित्र सहकारी राहुलभाई पाटील यांचा मथुर.
हां हां.
आणि मथुर पब्लिकला असल्यावरती व्हायची काही कारणच नाही. मागच्या वेळेस पण आपण डावीनं मथुर पळवला होता, आज उजवीनं पळवला आणि शर्यत जिंकली, छान वाटलं. आज भैयांची कमतरता नक्कीच भासली, कारण आज भैया असते तर अजून जास्त आनंद झाला असता, पण नक्कीच काही वैयक्तिक कारणामुळे भैया थोडेसे अडचणीत आहेत. नक्कीच त्यांच्यापर्यंत हा आनंद जाईल आणि त्यांना सुद्धा कळलाय की आज मथुर आणि सुंदर जिंकले, नक्कीच आनंद होईल.
सर्जाबद्दल काय सांगशाल आज?
नक्कीच सर्जा तर काळजाचा तुकडा आहे आणि बकासूर पण काळजाचा तुकडा आहे.
हां
खूप छान शर्यत झाली, ऐतिहासिक शर्यत होती.
हां.
बकासूर जिंकला तरी मला आवडतं, कारण बकासूर पण माझा जीव की प्राण आहे आणि सर्जा पण जीव की प्राण आहे. त्याच्यामुळे शर्यत चांगली झाली, बकासूरने विजय मिळवला, त्याबद्दल बकासूरचे आमचे मित्र मोहिल शेठचे आणि वैभव असेल किंवा सचिन शेठ करत असतील यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, कारण जो जिंकतो त्याचं कौतुक केलं पाहिजे. आपला सर्जा थोडासा कमी पडला पण नक्कीच पुढच्या शर्यतीत ती पण कमी सर्जा आपली भरून काढेल. आज सर्जाच्या जोडीला मथुर असता तर शर्यतीचा निकाल वेगळा दिसला असता, पण मथुर आपण दुसऱ्या शर्यतीला पण ठेवला होता आणि त्याच्या सोबतचा लक्ष सुद्धा खूप सुंदर पळाला आणि नक्कीच आठवीची शर्यत झाली. थोडाफार फरकानं होत असतं आणि खेळ आहे आणि खेळात हार जीत असते. नक्कीच जे जिंकले त्यांचं अभिनंदन. पुढच्या वेळेस पुन्हा सर्जाला नीट चांगल्या तयारीने येऊ आणि विजय मिळवून जाऊ.
सर म्हणजे नाही का मथुर आजारी आहे, मथुरच्या पायाला वगैरे लागले अशा एक चर्चा फिरत होती आणि तुम्ही आज अचानक मथुर सुंदर बरोबर.
बरोबर आहे, कारण घाटावर मथुर होता, थोडंसं आजारी होता.
हां.
काल परवा बैल आल्यानंतर सुद्धा शुभमचा फोन आला, थोडासा जर बा मागच्या पायानं बैल लंगतोय, पण आम्ही ठरवलं होतं आता ही शर्यत करायची, कारण शर्यत तर जमली होती सुंदरची आणि सुंदरच्या बरोबर पळणार होता मथुर, त्याच्यामुळं थोडासा पाय लंगडत असताना सुद्धा पळला.
हम्म,
जर 3 पायावरती मथुर एवढा पळतोय तर 4 पायावरती व्यवस्थित असता तर नक्कीच अजून चांगलं अंतर दिसलं असतं.
हम्म, हम्म, हम्म.
पुढच्या वेळेस अजून चांगल्या पद्धतीने पळेल.
आता इथून पुढं घाटावरती ही गाडी पळताना दिसणार आहे का आपल्याला, कसं काय?
नक्कीच नक्कीच. आता मला वाटतं बकासूर आणि मथुर 3 तारखेला पळताना दिसतील.
हां.
खऱ्या अर्थानं संबंध महाराष्ट्राची ही लाडकी बैल आहेत. सप्तहिंद केसरी बकासूर असू द्या, बिंजोडचा बेताज बादशाह मथुर असू द्या, सर्व भारतातील नव्हे तर जे काही या बैलगाडा क्षेत्रातील बैलगाडा प्रेमी आहेत त्यांना वाटत असते ही गाडी पळावी. आणि नक्कीच आमचे मित्र सहकारी सँडी यादव यांनी एक चांगल्या पद्धतीचं नियोजन केले. 3 तारखेला शिरंब्याच्या मैदानात बकासूर आणि मथुर पळताना दिसतील.
हम्म.
खऱ्या अर्थानं आपण शर्यतीकडे एक मैत्रीपूर्णरित्या बघितलं पाहिजे. शर्यतीत हार जीत असते, त्याच्यामुळे कोणतरी हरणारे कोणतरी जिंकणारे. मैत्रीपूर्ण जर आपण शर्यती केल्या तर नक्कीच अजून ही शर्यत क्षेत्र एका वेगळ्या उंचीवरती जाईल आणि अजून खऱ्या अर्थानं आपल्याला या शर्यतीचा आनंद घेता येईल. त्याच्यामुळे कोण हरलं किंवा कोण जिंकलं याच्यापेक्षा शर्यत किती मैत्रीपूर्ण झाली हे खूप महत्त्वाचं आहे.
आता सर कसं होतं, सर्जाचे फॅन फॉलोईंग आणि बकासूरचं फॅन फॉलोईंग, आज दोन्ही बैले बिनजोडसाठी विरोधात पळाली, तर जे फॅन्स आहे त्यांच्याबद्दल काय सांगताल थोडं किंवा त्यांना काय सांगशाल?
नक्कीच नक्कीच. फॅन्सला माझं सांगणं आहे की बकासूर जिंकला म्हणून त्याला जास्त कौतुक करणं साहजिकच आहे, पण ते कौतुक करत असताना कुठेतरी सर्जाचा अपमान करू नका किंवा माझा वैयक्तिकरित्या टोल करू नका. खेळ आहे, खेळात हार जीत असते, त्याच्यामुळे जर जिंकलं त्याचं नक्कीच कौतुक करा, मात्र कोण हारला म्हणून त्याला वैयक्तिक ट्रोल करू नका, एवढी माझी विनंती थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शुभेच्छा सर तुम्हाला इथून पुढे असाच.